वणीमध्ये स्मार्ट मीटर बसविण्याच्या कामाला ग्रामस्थांनी विरोध केलाय. दिंडोरी तालुक्यातील कसबे वणी गावात महावितरणकडून मीटर बसविण्याचं सध्या काम सुरू करण्यात आलंय. मात्र या मीटर बसविण्याला ग्रामस्थांनी कडाडून विरोध दर्शवलाय. या पार्श्वभूमीवर शुक्रवार दिनांक 20 रोजी वणी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये नवनियुक्त उपकार्यकारी अभियंता निलेश नांगरे यांच्या सोबत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, ओझरखेड धरणावरील पाणी पुरवठा केंद्रातील अडचणी, अनेक वर्षापासून जीर्ण झालेले वायर तुटल्याने येणाऱ्या समस्या, पाणी टंचाई, लोड शेडिंगच्या समस्या यासारख्या अनेक समस्यांकडे ग्रामस्थांनी लक्ष वेधलंय. 2 ते 3 दिवसांपासून सुरू असलेल्या स्मार्ट मीटर बसवण्याच्या कामाबाबत ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. यावर ठोस निर्णय होईपर्यंत हे काम थांबवावं अशी मागणीही उपसरपंच विलास कड, महेंद्र बोरा यांनी केली आहे. याबरोबरच मंत्री नरहरी झिरवाळ यांच्याकडेही ग्रामस्थांच्या वतीनं समस्या मांडणार असल्याचंही या बैठकीत सांगण्यात आलंय. या बैठकीला वणीगावचे लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, सहाय्यक अभियंता PV Shinde, सर्व ग्रामपंचायत सदस्य, व्यावसायिक, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.